एकादशीची एका भाविक भक्तानं, सातारचे भाविक भक्त सत्यवान जगदाळे या भाविक भक्तानं बाळूमामा या ठिकाणी मिस्त्री काम करण्यासाठी आलेले आहेत. राहू दे आता, काय तुम्ही कामासाठी जाईल ना, होऊ दे आताच कामच करायचंय ना.
हो का करायचं?
घ्या ढोल येते वाजवा.
गाव
बघू चालू करू, प्रयत्न करू,
प्रयत्न करते.
<laughs>
प्रयत्न लागून बरोबर.
प्रयत्न करा का टिपर इकडे हे घ्या, टिपर घ्या. अरे असे टिपर बिपर सगळे याच्यात आहे.
हा, ते काय
हे ते नको बघा तुम्हाला.
काढे काढे आता काढ वाजलं की आपण काय करणार?
नाही नाही कांद्या कांद्या
ढोलाच्या तालावर भंडाराच्या उधळणीनं बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करत आहे. दुपारची हो दे की हो दे, वाजवा टाळ वाजवा. तुम्ही घंटी वाजवा. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने सांग भले. सुख करता दुखहर्ता वार्ता विनाशी, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उच्चे नुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मोठे शोभतो बरा, रुंजुन तीन पोरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिसयुगे शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेखा, चरणी माये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा गर ठेवून गटी, कासे पीतांबर कस्तूर लाटी, बिंब सुरवर नित्य ती भेटी, करून हनुमंत राती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादं क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, गाई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, झेंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व सासुत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओवाळू विठ्ठल दामा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोड गावी अवतरले संत, सत्यभामा मातान माया हातात, आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल वीर, कांदी कांबळ पेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची हे घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कन्या औषधी व्याधी जर्जरा दिले भूजल पुत्र निदारा. भक्ता बोधती रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधी चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी दया स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष वीरा दुर्भिक्षाळी, मेघांना मजाव भंडारा वेळी. नदी दुभंगून दिली वाटुनी, राम रहीम तू श्रीकृष्ण दोन्ही. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. श्री जन्माती आधीपासून मिटतील जाडे अंगी सज्जन. मामा सांगती भक्तांची गुण, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेदभाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्य सुंदर देता उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषक्षेत्री समर्थ सद्गुरु, माय बाप बंधू दया सागर. पतित पावना करिता गोपानू, दिली पदा परमा विष्णू. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान बाईन रूप तुझे. प्रेमे अलंकरण आनंद भूषण कायन वाचा मस्तरे वा बुद्ध्यात्मना वा स्वभावा नारायण समर्पयामि. नारायण सर्वांदेव श्रीब्रह्मानंद जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळोमा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, वनकाशी लिंगाच्या नावाने चांग भले, आई मायका देवीच्या नावाने चांग भले, श्री माळिंगरायाच्या नावाने चांग भले, मरगुबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमाच्या श्यामेंड्याच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले.
भैरवनाथाच्या नावानं चांगल. बोला बोला बाळोमाच्या शिया मेंढ्याच्या नावानं चांगल. बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावानं चांगल. बोला बोला बाळोमाच्या नावानं चांगल.
नाही, कसं पण ढोल वाजवते.
चला आरती घ्या.
धीरे धीरे लागतंय आता.
अरे पण त्या आरतीच चाल
चला
लगेच लागणार.
वेगळीच असती.
नाही लगेच नाही आत्ताशी.
अरे एवढं झालं लय उलट डायरेक्ट पिढे.
हा?
नाही नाही, तसं नाही.
हा.
त्या आरतीची चाल कशी असते, नुसतीच असे असं वाजवायचं असतं ते.
असं मोकळा नाही ना त्याला, असं गळ्यात पाहिजे मागं बांध.
हा शाबास.
अजून
यांना जुळत यांना जुळतंय बरं का.
ही पण चालला अजून दुसरं.
अशी
बोला बोला बाळोमाच्या नावाने.
भले.
या ठिकाणी आरती आषाढी एकादशीची सुंदर अशी आरती झालेली आहे. आज या ठिकाणी खटाव तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील भाविक भक्तानं बाळोमांच्या मंदिरात ढोल आणि टाळ या ठिकाणी आणून दिलेले आहेत बाळोमांच्या आरतीसाठी. तसेच या ठिकाणी आरती सुंदर अशी झालेली आहे. तर आरती झाल्यानंतर लगे लगेचच पाच ते दहा मिनिटातच या ठिकाणी काम करण्यासाठी जामगावचे मिस्त्री या ठिकाणी आणि भाविक भक्त बाळोमांच्या मंदिराचं या ठिकाणी कट्ट्याचं मामांच्या जागेचं या ठिकाणी प्लॅस्टर करण्यासाठी भाविक भक्त आलेले आहेत. बोला बोला बाळोमाच्या नावाने जय बाळोमा. सर्वांनी शांत.